जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव येथे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत मेंढेश्वर महिला व जागृती महिला ग्रामसंघ यांच्या वतीने चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्रामसंघाची वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्यात आली. ही सभा माझगाव विद्या मंदिर शाळा येथे घेण्यात आली. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत मेढेश्वर महिला व जागृती महिला ग्रामसंघ माझगाव या संघाची स्थापना दिनांक दहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी झाली. मेढेश्वर महिला व जागृती महिला ग्रामसंघ यांची चौथी वार्षिक ग्रामसभा या सभेचं सूत्रसंचालन जागृती महिला ग्रामसंघाच्या सचिव मेघा जाधव यांनी केलं. तसेच ग्रामसंघाच्या वार्षिक उलाढाली विषयी माहिती सांगितली. यामध्ये प्रामुख्याने ग्रामसंघातील कामकाजाचा वार्षिक अहवाल वाचून दाखवण्यात आला. तसेच पशुसखी सुनीता वागवेकर यांनी दशसूत्री याच्याविषयी माहिती सांगितली. ग्रामसंघातील जोडलेले गटांचे कामकाजाचा आढावा घेण्यात आला. त्याचबरोबर अध्यक्षांच्या परवानगीने ऐनवेळी येणाऱ्या विषयांवरील चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर दोनही ग्रामसंघाच्या महिलांना बँकेकडून आर्थिक सहाय्य अंदाजे एक कोटी पन्नास लाख पर्यंत या दोनही ग्रामसंघांच्या महिला बचत गटांना झालेली आहे. तसेच दोनही ग्रामसंघांच्या एकूण बचत गट चव्वेचाळीस महिला बचत गट व एक पुरुष बचत गट असे एकूण पंचेचाळीस बचत गट आहेत. यावेळी या दोनही ग्रामसंघाच्या वार्षिक सभेच्या अध्यक्षस्थानी माझगाव गावचे सरपंच सौ पूजा बंडोपंत सुतार तसेच उपसरपंच पूजा चौगले, ग्रामपंचायत सदस्य मनीषा लोखंडे, सरिता शिंदे, प्रभाग समन्वय राजेंद्र गावडे व कृषी व्यवस्थापक महेश भोसले, कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघटना पन्हाळा तालुका अध्यक्ष व पत्रकार अनिल जाधव या सर्व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार महिला ग्रामसंघाच्या वतीने करण्यात आला. महिला ग्रामसंघाच्या महिलांना आरोग्याविषयी माहिती डॉक्टर गुरव यांनी सांगितले. तसेच महिला ग्रामसंघाच्या प्रमुख पदाधिकारी संगीता चौगुले, सपना पाटील, प्रियंका कांबळे, अनघा माजगावकर, अनिता चौगुले, मेघा जाधव, संध्या पाटील, विद्या चौगुले, जयश्री हजारे, गीता परीट, संगीता माने, रुपाली गोडसे इत्यादी ग्रामसंघाच्या महिला व सर्व बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या. वार्षिक सभेचे आभार संगीता चौगुले यांनी मांडले. सत्यमुख प्रतिनिधी जयश्री हजारे, माझगाव, तालुका पन्हाळा.
भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.